नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे 29 मे लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सहर्ष स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे की दहावीचा निकाल नववी दहावीच्या अंतर्गत गुणाच्या आधारे देण्यात येणार आहे आणि अकरावीची जी परीक्षा आहे ती एच करणार आहे. दहावीची परीक्षा रद्द केल्यानंतर अखेर महिनाभराने विद्यार्थ्यांनी निकालाचे सूत्र शिक्षण विभागाने जाहीर केले असून नववीचा निकाल दहावीची अंतर्गत गुण याच्या अंतर्गत अंतिम निकाल जाहीर करण्यात येणार आहे आणि अकरावी प्रवेशासाठीची स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेण्यात येणार असून ती ऐच्छिक असेल. मात्र राज्य मंडळासह इतर सर्व मंडळाकडून प्रवेश परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेत प्राधान्य देण्यात येईल. दहावीचा निकाल जो आहे तो जून अखेरीस जाहीर करण्यात येणार असल्याचं प्रतिपादन शिक्षण मंत्री यांनी केलेलं आहे, वर्षा गायकवाड यांनी केलेलं आहे. नियमित विद्यार्थ्याचे जे निकाल जाहीर करण्यासाठी 50+30+20 हे सूत्र निश्चित केले आहे. नववीला मिळालेल्या 100 गुणांचे 50 गुणात रूपांतर करण्यात येईल. नियमित प्रक्रियेनुसार दहावीच्या विद्यार्थ्यासाठी 80 गुणाची लेखी परीक्षा आणि 20 गुणांची तोंडी किंवा प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येण्याचं सांगितलेलं आपल्याला दिसतंय. ओके, जो डिबेट होता अखेरीस म्हणलं की जो डिबेट होता की आता ह्याच्यामध्ये गुणांकन कसं करायचंय, दहावीची परीक्षा होणार की नाही, अखेर हा डिबेट एक संपुष्टात आलेला आपल्याला दिसतोय कोरोनाच्या पार्श्वभूमीवर. नेक्स्ट जे न्यूज आहे ती आहे की कोरोनावरील आयात औषधे आणि उपकरणे GST मुक्त करण्याचा निर्णय निर्मला सीतारामननी घेतलेला दिसतोय आणि म्युकरमायकोसिस वरील कुपीचाही याच्यामध्ये समावेश आहे. कोरोना रुग्णाच्या उपचारासाठी मोफत आयात केली जाणारी श्वसन यंत्रे, प्राणवायू विलगीकरण यंत्रणासाठी सहाय्यभूत सामग्री तसेच म्युकरमायकोसिसवरील अँफ्रोट्रिसिन बी ही कुपी देखील सेवा करामधून GST मधून वगळण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही सवलत जी आहे ही 31 ऑगस्ट पर्यंत लागू केली अशी घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली दिसते. आणि हा निर्णय खूप दिवसापासून चाललेला होता की ह्यांना सगळ्यांना GST मुक्त करा, त्यातून किमती ह्याच्यामध्ये कमी होण्यास मदत होईल. सांस्कृतिक समित्यामध्ये महिलांना नगण्य स्थान दिलेलं जात आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर असताना राज्य शासनाने नियुक्त केलेल्या सांस्कृतिक समित्यामध्ये मात्र महिलांना नगण्य स्थान असल्याचं चित्र दिसून येत आहे. राज्य साहित्य संस्कृती मंडळ, विश्वकोश निर्मिती मंडळ हा नुकताच जाहीर केलेल्या समित्यासह रंगभूमी प्रयोग, परिनिरीक्षण मंडळ आणि नाट्य अनुदान परीक्षण समिती या चारही समित्यामध्ये महिला जे अल्पमतामध्ये आहेत असं दिसून आलंय की महिलांना जे स्थान आलंय ते अल्प नगण्य स्थान आहे आणि फ्युचरमध्ये स्कोप आहे की जास्तीत जास्त महिलांना देखील याचं स्थान दिलं गेलं पाहिजे. म्हणजे महिला रिप्रेझेंटेटिव्ह सांस्कृतिक समित्यामधले राज्य सरकारने वाढवण्यावर भर द्यावा, ह्याच्याबद्दल हे आर्टिकल आहे. कोरोनामुळे 2915 बालकांनी पालक गमावले. आता ही आकडेवारी आहे, ऍक्च्युअल बघितलं तर त्याच्यापेक्षा जास्त बालकांनी पालक गमावले असतील. आणि अनाथ मुलांना शोध घेऊन तातडीने मदत करा. कोरोनामुळे भारतासारख्या मोठ्या देशातील किती मुले अनाथ झाली असतील आम्ही कल्पनाही करू शकत नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने मत नोंदवलंय. या अनाथ मुलांचा शोध घेऊन त्यांना मदत करण्याचे आदेश राज्य सरकारना न्यायालयाने दिलेले आपल्याला दिसतात. आता परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यासाठी थेट लस देण्यात येणार आहे. लसीकरणासाठी मुंबई महापालिकेने नवी सुधारित नियमावली जाहीर केली. त्यानुसार परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आता लस दिली जाणार आहे, डायरेक्ट लस दिली जाणार आहे. आणि 18 ते 44 वयोगटातील विद्यार्थ्याचा वैध पुरावा दाखवून ती लस घेता येईल असं सांगितलं आहे. बुक्समध्ये ह्यावेळेसच्या ज्या शनिवारी आपण बुक्सचे रिव्ह्यू बघतो त्याच्यामध्ये चिले जी कंट्री आहे दक्षिण अमेरिकेतील, त्याच्यावर the Chile the September 11 हे प्रकाशक आहेत लेफ्ट वर्ड. याच्यामध्ये चिले देशामध्ये कशी प्रकारे राज्यघटना आणि तिथली जी राज्यव्यवस्था आहे याचं वर्णन या पुस्तकात केलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा, लॅटिन अमेरिकेतील चिमुकला देश चिले आज चर्चेत आहे. त्याची राजधानी आहे सांतियागो आज चर्चेत आहे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये या देशात झालेल्या घटना समितीच्या निवडणुका डाव्या पुरोगामी विचाराचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आले. आता हे नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी चिले या देशाची उजवी प्रतिगामी राजघटना बदलतील. आज येथे लागू असलेली राज्यघटना लष्कर प्रमुख ऑगस्टो पियानो यांनी लादली होती. तेव्हापासून हा चिमुकला देश हुकुमशाहीने लादलेला आहे. लोकशाही संकेत पायदळी तुडवणाऱ्या राज्यघटनेप्रमाणे कारभार करत होती. सध्या राज्यघटना 1980 साली लादली होती. यात मूलगामी बदल होणार आहेत. म्हणूनच जगभराचा लोकशाही प्रेमी समाज चिलेच्या जनतेबरोबर जल्लोष करताना दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे हुकुमशाही राजवट होती आणि त्याची राज्यघटना आता बदलणार आहे, त्याचे संकेत याच्यामध्ये दिलेले आपल्याला दिसतात. ओके, ह्याचंच वर्णन पूर्ण पुस्तकात झालेलं आहे की त्याची हिस्ट्री काय होती आणि आता कशा प्रकारे त्याच्यामध्ये बदल घडण्यात येणार आहेत. ओके, नेक्स्ट जे बुक आहे the space merchant, याच्यामध्ये चंगळवादाचे थहमान. आता याच्यामध्ये पृथ्वीवरील नैसर्गिक साधने जवळपास संपुष्टात आल्याने उपभोगाची नवीन संसाधने मिळावीत या हेतूने सूर्यमालेतील इतर ग्रहाच्या शोधात विविध देशातील सरकारे आणि संलग्न कंपन्या यामध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे. असे या कादंबरीचे कथानक आपल्याला दिसते, the space merchant.
आता बघा, प्रतिमा पालनाला नकार म्हणजे एखादी चार चौघात अश्रू ढाळणारे म्हणजे प्रतिमा जी बनवलेली असते तर त्या प्रतिमेला उच्च न्यायालयाने तशी प्रतिमा बनवण्यास नकार दिलेला आपल्याला दिसतोय. सपोज चार चौघात अश्रू ढाळणारे खरे दुःख कष्टी, चौघा चौघात छाती काढून चालणारे एवढे मर्द, लोकांसमोर मान खालून घेणारे अबला, अशा प्रकारची जी प्रतिमा समाजात बनवली आहे अशा प्रतिमांना मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिलाय. एखाद्या अशा प्रकारच्या दिसण्या वागण्याने परंपरागत प्रतिकात्मक स्वाभाविक म्हणजे एक प्रतिमा बनवली होती की समाजात म्हणजे सपोज एखादा छाती काढून चालवत असेल तर तो म्हणजे दरिद्र नाहीये, किंवा अशा वेगवेगळ्या प्रतिमा ज्या समाजात आहेत, किंवा जास्त रडत असेल तर ती महिला अबला आहे, अशा प्रतिमा काढून टाकण्याचा निर्देश आपल्याला उच्च न्यायालयाने म्हणजे दिलेला आपल्याला दिसतो. तर ते त्याच्या वागण्या आणि त्याच्या बोलण्यावरून त्याची प्रतिमा तुम्ही डिसाईड करू नका. वागण्याने परंपरागत आणि प्रतिकात्मक चौकटीतून बघणे सर्वसामान्यासाठी काहीसे स्वाभाविक मानता येईल, पण अशी चौकट मोडून काढण्याऐवजी तिला दुजोरा देण्याचा प्रकार न्यायालयाकडून होणारा ही खरोखरच धक्कादायक आहे आपल्याला दिसतंय. आणि त्यांनी पूर्णपणे नकार दिला आहे की तुम्ही अशी प्रतिमा जे आपण लोक बनवतात समाजामध्ये त्याला नकार दिलेला आपल्याला दिसतोय. यासारखी सगळीच मानसिकता परंपरेने निश्चित केलेली आहे आणि पुरुष प्रधान ही संस्कृती जी आहे या परंपरेने ही निश्चित केलेली मानसिकता कुठंतरी बदलण्याची वेळ आलेली आहे आणि याची सुरुवात चांगल्या प्रकारे उच्च न्यायालयाने केलेली आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये पारतंत्र्याच्या काळामध्ये संगीत, जी आपली संगीत कला आहे तर ती संगीत कला रविशंकर हे जे होते सतारवादक पंडित रविशंकर बंगालचे जे संगीतकार होते त्यांनी पारतंत्र्य काळात देखील जगभरामध्ये आपली संगीत कला कसा, भारताची संगीत कला जगभरात कसा पोहोचवण्याला मदत केली याबद्दल हे आर्टिकल आहे. टाटा समूहाचा अखेर बिग बास्केटवर संपूर्ण ताबा झालेला आहे. ऑनलाईन किराणा विक्रेता बिग बास्केटवर टाटा समूहाचे वर्चस्व आहे आणि टाटा समूहातील टाटा डिजिटल लिमिटेड ई कॉमर्स मधील बहुसंख्य हिस्सा मिळवला असून या आर्थिक व्यवहारातील आकडेवारी मात्र स्पष्ट झालेली आपल्याला दिसत नाही. म्हणजे पूर्ण मर्जर टाटा आणि बिग बास्केटचं झालेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, अशा प्रकारे आज आपण सगळं इम्पॉर्टंट न्यूज बघितलेले आहेत. बघूया आपण नेक्स्ट न्यूज पेपर सहित भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.